नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोकण किनारपट्टीकडे सुरुवात करूया आपण. कोकण किनारपट्टीकडीलमध्ये या बघितलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये, कोल्हापूरचा जो भाग आहे या भागामध्ये तुम्हाला जोरदार पावसाची शक्यता असेल. त्यानंतर सांगली असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, निपाणी, जत या भागामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. जत आणि पंढरपूर, वाळूज, विटा याच्या मध्यभागी जो भाग आहे त्या ठिकाणी मुसळधार पाऊस असेल. इंदापूर, बारामतीमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता असेल. करमाळा, गौंड, जेजुरी, बारामती, पेठ, तुळजापूर, सोलापूर, लातूर या भागामध्ये सुद्धा तुम्हाला मुसळधार पावसाची शक्यता असेल. कैज, बीड, जामखेड, माजलगाव, अहमदनगर, पैठण, जालना, छत्रपती संभाजीनगर, श्रीराम श्रीपू श्रीरामपूर, वैजापूर, नाशिक असेल, इगतपुरी असेल, वाडा, जुन्नर, कल्याण, खेड, खोपली, पुणे, त्याचबरोबर गोरेगाव, जेजुरी या भागामध्ये तुम्हाला जोरदार मुसळधार पावसाची शक्यता असेल. सातारा असेल, कराड असेल, विटा असेल, या भागामध्ये खोपली, कल्याण डोंबिवली, वाडा, इगतपुरी आणि हा जो पाऊस आहे तुम्हाला दुपारनंतर पाहायला मिळणार आहे. नाशिक असेल, मालेगाव असेल, साक्री, नंदुरबारचा काही भाग असेल या भागामध्ये तुम्हाला दुपारनंतर पाऊस पाहायला मिळणार आहे. आता विदर्भामध्ये बघितलं तर विदर्भामध्ये सुद्धा जोरदार पाऊस असेल. त्याचबरोबर मराठवाड्यातील जिंतूर, हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये सुद्धा तुम्हाला संध्याकाळी आणि दुपारनंतर पावसाची शक्यता असणार आहे. उमरखेड, पुसद, यवतमाळ, कर करंजा, अमरावती, आर्वी, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा तुम्हाला दुपारनंतर आणि रात्रीच्या वेळेस तुम्हाला जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. संपूर्ण विदर्भामध्ये तुम्हाला रात्रीच्या वेळेस पाऊस असेल. मराठवाड्यामध्ये तुम्हाला दुपारनंतर पाऊस पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला दुपारनंतर जोरदार मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण हवामान अंदाज होता. अंदाज कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून साईडच्या नोटिफिकेशन बेलला प्रेस करा. धन्यवाद.